Mumbai चं मीठ खाल्लंय, मात्र ते खाल्ल्या मिठाला जागत नसल्याचं अंबादास दानवे यांनी म्हटलं. पाहूया.
वाटतं या Dubey या Mumbai चं मीठ खाऊन गेलेला आहे. आता माहिती समोर आली त्याचं घर पण या Mumbai त आहे. पण ज्याने Mumbai चं मीठ खाल्लं त्याला नमक हरामच म्हणावं लागेल ना. याच्यावरती काय म्हणणार या Dubeyला? नमक हरामच आहे तो. असं तिथं राहून तर कोणी बोलेल ना.
Mumbai आणि महाराष्ट्राकडे स्वतःचं असं काय आहे अशी बेताल वक्तव्य, अशी बेताल बडबड करणाऱ्या Nishikant Dubeyंची दोन mumbai connection समोर आली आहेत. पहिलं कनेक्शन म्हणजे त्यांचा अलिशान flat. पश्चिम Mumbai च्या Khar परिसरात Dubeyंचा मोठा flat आहे. 1680 चौरस फुटांचा हा flat तब्बल 7 ते 8 कोटींचा आहे. दुसरं कनेक्शन म्हणजे त्यांच्या माजी संचालक पदाचं. राजकारणात जाण्यापूर्वी Dubey एका मोठा बहुराष्ट्रीय कंपनीत संचालक पदावर होते. त्या कंपनीचं ऑफिस Mumbai तच आहे. राजकीय स्वार्थासाठी Mumbai आणि महाराष्ट्राला बोल लावणाऱ्या Dubeyंना पैसे कमावण्यासाठी आणि घर घेण्यासाठी Mumbai च दिसली हे विशेष.